काहीच चालणार नाही त्यामुळं बाहेर आहेत नीट राहा व्यवस्थित कामं करा गुन्हेगारीकडे परत जायला नको लक्षात येते का हमालीकर चालतंय कुठेही लेबर काम केलं चालतंय पण इजतीनं दोन पैसे कमवून जगा दुसऱ्याला त्रास देऊन जगण्याची गरज नाही बाहेर काम करायला रोजगाराला भरपूर काम आहेत फालतू धंदे करण्याची गरज नाही लक्षात आहे कायदेशीर जे काय आहे आपल्याकडं कायदेशीर मार्गाने चालायचं लय तुमच्यावर अन्याय झाला कुठे काही बोंब असेल कोर्ट आहे पोलीस आहेत यंत्रणा आहे सतवून काय भानगडी करू नका लक्षात आहे कुणी आपल्या हद्दीमध्ये करत असेल लोकल पोलिसांना माहिती द्यायची प्रामाणिकपणे माहिती द्या ठीक आहे तुम्ही परत विकायचा प्रयत्न करू नका परत विकलं दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकले परत आतमध्ये जाणार राहिलंच राहिलं आयुष्य तिकडंच लक्षात आलंय